आज काय स्पेशल?
आज बनवूया खमण ढोकळा. तर आज मी इथे खमण ढोकळा बनवायचं ठरवलं. दुर्वाचं ह्यांचं खूप चाललेलं असतं, संध्याकाळचं काहीतरी बनव काहीतरी बनव, मग काही ना काही रोज बनवावंच लागतं संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. तर आज मी खमण ढोकळा बनवते आहे. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे चाळून, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे ते. बेसन पीठ चाळल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या गाठी नाही होत, त्यामुळे आपलं बॅटर व्यवस्थित होतं. तर चाळून घेतल्यानंतर ह्यामध्ये मीठ, हळद, साखर व हिंग, थोडंसं 2 ते 3 टीस्पून तेल आणि पाणी, थोडा लिंबाचा रस घालून फेटून घ्यायचं आणि त्यामध्ये नंतरनं हे बेसन घालून पुन्हा मिक्सरला हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. आता मी इथे एका भांड्याला इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि आपलं बॅटर इथे रेडी आहे. मी एका भांड्यात काढून घेतलं आहे. परफेक्ट असं झालेलं आहे. व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, भांड्याला राहिलेलं पण घ्यायचं व्यवस्थित, कारण की मग ते पण बॅटर आपलं वेस्ट जातं, त्यामुळे व्यवस्थित असं काढून घेतलं आहे मी हे बॅटर. तुम्ही बघू शकता. आता मी ह्यामध्ये घालते इनो. इनो नंतर ना थोडंसं मी पाणी घालते त्याच्यामध्ये. आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं गुठळी वगैरे न राहता आपलं बॅटर एकदम व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता हे माझं व्यवस्थित फेटून झालं आहे. आता मी इथे काय करणार आहे, एक 15 ते 20 मिनिटं हे बॅटर सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे झाकण लावून. पण त्यामध्ये इनो वगैरे घातला आहे. 15 ते 20 मिनिटं आपण ह्याला सेट होण्यासाठी ठेवून दिलं आहे. आता इथे आपले 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता मी हे बॅटर तेल लावलेल्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. भांडं काटोकाट भरायचं नाही आहे, कारण की ढोकळा स्पंजी होऊन मग नंतर ना तो फुगतो आणि तो फुगल्यामुळं आपलं जे बॅटर आहे, जे ढोकळा आहे तो भांड्याच्या बाहेर येऊ शकतो.
त्यामुळे आपल्याला कट वगैरे करताना व्यवस्थित कट नाही होऊ शकत तो, त्यामुळं भांडं कमी भरायचं. आणि इथे मी स्टीमरमध्ये स्टीम होण्यासाठी ठेवून दिले. माझ्याकडे स्टीमरचं भांडं आहे, जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही कुकरमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पण स्टीम करू शकता. कुकरची शिट्टी काढून एक 15 ते 20 मिनटं कुकरमध्ये त्याला बेक करू शकता तुम्ही. आता इथे आपला ढोकळा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे. आणि आता मी तो काढते बाहेर. आता मी त्यामध्ये आता त्याला मी कट करते असं. अशा प्रकारे त्याला मी आता काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, परफेक्ट असा ढोकळा झालेला आहे. आणि आता आपण तो कट करून घेणार आहोत. आणि इकडे आता मी तडक्याची तयारी केली. एक तेल घातले, 2 पळी, एक दोन छोटी पळी आपली तेलातली, मोहरी घातली त्याच्यात, कढीपत्ता आणि मिरची. त्याला चांगलं असं कडू दिलं आहे व्यवस्थित, असं तडका होऊ दिला आहे. तुम्ही बघू शकता तडतड तडतड असं छान. आणि मग आता त्यामध्ये घातलं मी थोडं पाणी व त्यामध्ये आता घालणार आहोत आपण साखर, मीठ. आपलं व्यवस्थित तयार झाले हे मिश्रण. आणि आता आपण हे आपल्या ढोकळ्यावरती सोडणार आहोत. बघू शकता, परफेक्ट. तर आता आपला इथे ढोकळा प्रॉपर तयार झालेला आहे. आणि सजावटीसाठी वरून आपण कोथिंबीर घालतो. Thank you for watching. Please like and subscribe.